भारत पाकिस्तानवरती आकाशातनं नजर ठेवू नये. होय, भारताचे दहा उपग्रह पाकिस्तानच्या प्रत्येक हालचालींवरती लक्ष ठेवून आहेत. इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायणन यांनी एका कार्यक्रमादरम्यान ही महत्त्वाची माहिती दिली आहे. भारताची सीमा आणि देशातला प्रत्येक नागरिक सुरक्षित आहे अशी खात्री इस्रोच्या अध्यक्षांनी दिली आहे. एक महत्त्वाची बातमी आहे ती अशी की भारताच्या भारताच्या माध्यमातून अवकाशातनं पाकिस्तानवरती आणि पाकिस्तानच्या हालचालींवरती नजर ठेवली जाते आहे. पाकिस्तानच्या प्रत्येक हालचालींवरती नजर ठेवली जाते. इस्रोचे अध्यक्ष यांनी ही माहिती दिली आहे. आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्याला या संदर्भात माहिती देतील. सोमेश, उपग्रहांच्या माध्यमातून लक्ष ठेवणं एक महत्त्वाचं ॲसेट असेल भारतासाठी, काय माहिती दिली या संदर्भात?
केंद्रीय कृषी विद्यापीठाच्या एका कार्यक्रमामध्ये इस्रोचे चेअरमन व्ही नारायणन बोलत होते. त्यावेळी त्यांनी असं म्हटलंय की दहा सॅटेलाइट, दहा उपग्रह हे कंटिन्युअसली मॉनिटर करतायत स्ट्रॅटेजिक पर्पजच्या दृष्टीने आणि आपल्या सर्वांच्या सुरक्षितता आणि संरक्षणाच्या सज्जतेच्या दृष्टीने. त्यासोबतच त्यांनी असं म्हटलंय की आपल्याला आपल्या सात हजार किलोमीटरचे समुद्र किनारा जो आहे, समुद्री हद्द आहे, त्यावरही लक्ष ठेवायचं असतं. त्यामुळे या सग या गोष्टी मॉनिटर करण्यासाठी आणि त्यानंतर मग आपल्याला नॉर्दर्न पार्ट असं त्यांनी म्हटलंय, म्हणजे उत्तरेकडचा भाग जी निश्चितच पाकिस्तानकडची सीमा आहे ती कंटिन्युअसली आपल्याला मॉनिटर करावी लागते असंही त्यांनी म्हटलेलं आहे. विदाऊट सॅटेलाइट आणि ड्रोन टेक्नॉलॉजी आपण ते करू शकत नाही. म्हणजे अप्रत्यक्षपणे व्ही नारायणन यांनी सॅटेलाइट आणि ड्रोन टेक्नॉलॉजी शिवाय नॉर्दर्न बॉर्डर किंवा भारताची संरक्षण सज्जता आपण मेंटेन.
हम्म हम्म नक्कीच, म्हणजे अशा पद्धतीने एक महत्त्वाचं लक्ष सातत्याने पाकिस्तानवरती ठेवलं जात आहे. धन्यवाद सोमेश या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.